बघतोय कसा.
तुम्ही कधी आला इकडे?
वारुळवाडी शिवारात पाळीव प्राण्यांवर हल्ला करणारा बिबट्या पुणे नाशिक महामार्गाजवळ असलेल्या तात्यासाहेब भुजबळ कृषी महाविद्यालयातील चिकूच्या बागेत लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. या बिबट्याने शिवारातील पाळीव प्राणी फस्त करून धुमाकूळ घातला होता. या घटनेची माहिती तात्यासाहेब भुजबळ येथील प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड यांनी वन विभागाला दिली होती.
तुम्ही कधी आला?
त्या अनुषंगाने उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनकर्मचारी खंडू भुजबळ, सर्पमित्र नागेश्वरी केदार यांच्या प्रयत्नातून पिंजरा लावला. आज मका पिकाला पाणी देत असताना कृषी महाविद्यालयाचे आदरणीय गुरुवर्य टकले आणि फुलसुंदर सर यांना पिंजऱ्याचा दरवाजा बंद दिसला.
तुम्ही कधी आला इकडे?
जवळ जाऊन पाहताच त्या त्यांना बिबट्या जेरबंद झाल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ वनकर्मचाऱ्यांना फोनवरून संपर्क साधला. वनकर्मचाऱ्यांनी पोलीस पाटील सुशांत भुजबळ, आदित्य डेरे, रोहित भागवत, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे यांनी बिबट्याला माणिकडोह बिबट निवारा केंद्रात आणण्यासाठी मदत केली. बिबट्या जेरबंद झाल्यानंतर कृषी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती.
बघतोय कसा.
तुम्ही कधी आला इकडे?